सर, हे ऑडिओ जे आहे ते फॉरेन्सिक लॅबमध्ये चेक करावे, आवाज मॅच करावा आणि नंतर खुलासा करावा याचा पोलिसांनी. हे ऑडिओ रेकॉर्डवर यांनी घेतलेच नाही, ऑडिओची फॉरेन्सिक लॅब पण टेस्ट पण केली नाही. त्यांनी काय तपास केला आहे, क कसे कागद रंगवले आणि काय त्यांनी कोर्टासमोर सादर केले, आता ते ते भेटणारच आहे. ते
कोणाचे ऑडिओ आहेत, त्याचं संभाषण काय झालं आणि ते तुमच्याकडे कसे आले?
जयेश कदमनी मला पाठवलेलं आहे. जयेश कदम आणि मी आम्ही मिळून याचा या प्रकरणाचा खुलासा करणार होतो. आणि जयेश कदमला अकरा जानेवारीला उचलल्यानंतर पोलीस कस्टडीमध्ये असताना पंचेचाळीस लाख रुपये पाठवले जातात आणि त्याचं तोंड बंद केलं जातं. नंतर जयेश कदम स्टेटमेंट देतो की असं काही झालंच नाही आणि कंटेनर लुटलेच नाही.
मग हा आणखी तुम्ही वेगळा आरोप करतायत ना, जयेश कदम तुमच्या बरोबर बोलत होता तोपर्यंत तो ओके होता, नंतर तो बाहेर पडला, तुम्ही त्याच्यावरही आरोप करायला लागले.
नाही, बाहेर पडला नाही. जयेश कदम जयेश कदम मी आणि एक अजून अधिकारी आम्ही याचा खुलासा करणार होतो, पण आता त्याला पैसे पोचले, त्याचं तोंड बंद केलं. त्याची एकोणावीस डिसेंबरची स्टेटमेंट ती कुठे, ती समोर का नाही आली?
तो कसा इन्व्हॉल्व झालाय? जयेश कदम कसा इन्व्हॉल्व झालाय? तो जर पोलीस आहे तुम्ही म्हणता.
सुरुवातीला तो तो माफीचा साक्षीदार बनणार होता सर याच्यामध्ये, कारण त्याला हां तो स्वतः होता ना मला उचलत नाशिक रोडला, तो स्वतः होता बोटीला.
नाही नाही, या अपहरण नाट्यात तो कसा आलाय? त्याचे आणि सावळ्याचे काय संबंध आहे?
तो किशोर सावळासाठी काम करतो.
पोलीस.
त्यांचे कॉल रेकॉर्ड चेक करा त्यांचे.
रेल्वे पोलीस असताना किशोर सावळासाठी काम करायचं.
किशोर सावळासाठी असे भरपूर पोलीस आहे ते काम करतात. किशोर सावळा स्ट्रॉंग माणूस आहे, तो छोटा माणूस नाही आहे. आणि जे रेकॉर्डिंग पण आहे त्या किशोर सावळाचे नामदार माणसाचे, त्याच्यामुळे तो तर खोटं नाही बोलू शकत ना. त्याची फॉरेन्सिक लॅब करा, टेस्ट करा आणि मग मीडियासमोर उत्तर येणे तपास अधिकाऱ्यांनी द्यावा काही खरं आहे का खोटं आहे.
किशोर सावळा राहायला कुठे आहे? व्यवसाय काय करतो तो?
तो बिल्डर आहे,
बरं, आणि राहायला कुठे?
राहिला त्याचं एवढं नाही माहीत मला. तो ठाण्याला ऑफिस आहे त्याचं.
तुम्ही कोणत्या कार्यालयात गेले होते त्यांना भेटायला?
त्यांचं ते लोकेशन मला जयेश कदमनी पाठवलं होतं, त्यानुसार मी गेलो होतो ठाण्याला.
हां.
तुम्ही जो आता मगाशी आरोप केला की पोलीस किशोर सावळाच्या सांगण्यावरून पोलिसांनी तुम्हाला मारलं, आता जो तुम्ही आरोप केला नाशिक इथं तालुका पोलीस स्टेशनचा, म्हणजे स्वतः अधिकारी होते का ते अधिकारी त्यांच्या कर्मचाऱ्यांना मारण्याचं सांगत होते तुम्हाला?
हां,
किशोर सावळा
अधिकारी स्वतः होते, मिरलेकर साहेब स्वतः मारत होते मला. आणि ते सूर्य साहेबांना मी म्हणत होते मारा याला, सूर्य साहेबांनी नाही मारलं मला, पण सूर्य साहेब मला बॉम्बे नाक्यावरून त्यांच्या ऑफिसला तालुका पोलीस स्टेशनला घेऊन गेले आणि ते एक ते एकटेच मारत होते. आणि किशोर सावळा बसलेला होता समोर. त्या त्यांना वेळोवेळी कुठल्या तरी वरिष्ठांचे फोन येत होते. जसा फोन कट झाला वापस येऊन त्याला माराय मला मारायचे, वापस फोनवर बोलायचे, वापस कट वापस येऊन मारायचे मला.
एकटे अधिकारी तुम्हाला मारायचे
तो एकटेच तेच मारत होते. किशोर सावळा बसलेला होता, तो हसत होता.
म्हणजे त्यांच्या सांगण्यावरून मारत असा तुमचा आरोप आहे.
किशोर सावळा ज्यांच्या सांगण्यावरच मारत होते ना. किशोर सावळा मला स्पष्ट बोलला ना, तुला सांगितलं होतं मी सगळं मॅनेज करू शकतो, तू ऐकलं नाही.
आता सगळ्या आरोपींना जामीन मंजूर झाला आहे, जे सगळे पकडले होते सगळ्यांना जामीन मंजूर झाला.
मग त्यांना आता तपासच जर का खोटा दाखवायचा होता, हां, महिन्याभरात त्यांनी पूर्ण तपास हा खोटा दाखवला आणि असं दाखवलं का रॉबरी झालीच नाही.
हा तपासच यांचा खोटा होता समजता.
हे तुम्हाला समजपत्र जर दिले, त्याच्यामध्ये गुन्ह्याचा प्रकार निष्पन्न होत असल्याचं म्हटलंय आणि तुम्हाला तिथं स्टेटमेंट घेण्यासाठी बोलवलंय असं एल सी बीच्या पी आयचं पत्र आहे तुम्हाला. तर त्याच्यानुसार त्यावेळेला तुम्हाला काय सांगण्यात आलं होतं?
त्यांनी सांगितलं मला गु गुन्हा निष्पन्न होतोय, तू एफ आय आर दाखल कर.
हम्म.
त्यानुसार मी नऊ तारखेला एफ आय आर दाखल केली.
हम्म. तोपर्यंत त्यांनी पूर्ण तपास केला होता.
तपास केला होता तपास केला होता सगळं काही समोर येणार होतं.
हां.
जयेश कदम याचा सगळा खुलासा करणार होता. पण जयेश कदमला पोलीस कस्टडीमध्ये असताना पंचेचाळीस लाख रुपये पाठवले जातात आणि किशोर सावळाला सांगण्यात सांगण्यात येतं फरार असताना की तुमची हा पूर्ण पोल खोलतोय, त्याचं तोंड बंद करा. त्याच्या मेवण्याजवळ पंचेचाळीस लाख रुपये दिले जातात. हे सगळ्यांसमोर किशोर सावळा दोन तारखेला तालुका पोलीस स्टेशनमध्ये कबूल करतो का मी याला पंचेचाळीस लाख रुपये दिले.